नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. लाडकी बहीण योजना लाडकी बहिणींसाठी महत्त्वाची अपडेट आपल्या चॅनलवर घेऊन आलेलो आहे. होय, आपल्या चॅनलवर नेहमी खरी आणि ऑथेंटिक अपडेट मी देत असतो. तर सर्व लाडक्या बहिणींसाठी जे आहे आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. खूप साऱ्या लाडक्या बहिणींची ई के वाय सी झाली नाही. खूप साऱ्या लाडक्या बहिणींचा प्रश्न आहे की आम्हाला चार पाच महिन्यापासून पैसे मिळत नाही आहे. तर सगळ्या प्रश्नाचं उत्तर आजच्या व्हिडिओमध्ये देतो. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर चला आजचा व्हिडिओ सुरू करूया. तर बघा, लाडकी बहीण योजना लाडक्या बहिणींसाठी दोन हप्ते मंजूर केलेला आहे. होय लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी दोन हप्ते जे मंजूर झालेले आहे आणि महाराष्ट्र शासनाने हा जी आर दिलेला आहे. बघा, अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा हा जी आर आहे. त्याच्यात स्पष्ट सांगितलेलं आहे की जी आर आलेला आहे आणि बहिणींना जे आहे तीन रु तीन हजार रुपये जे आहे मिळणार आहे. स्पष्ट ह्या जी आर मध्ये सांगितलेले आहे. एकत्र येण्यासाठी शासन निर्णय सरकारने काढलेला आहे. तुम्हाला नेमकं काय करावं लागेल म्हणजे तुमचे सर्व पैसे येतील ते सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये सांगतो. आणि तुम्हाला सतरावा प्लस अठरावा हप्ता कधी मिळणार ते सुद्धा तारीख आलेली आहे, कारण जी आर मध्ये स्पष्ट तारीख दिलेली आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं आहे की स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी लाडक्या बहिणींसाठी खुशखबर दिलेली आहे आणि त्यामध्ये सांगितलेलं आहे की तुम्हाला सतरावा प्लस अठरावा हप्ता देऊ. आणि खूप साऱ्या लाडक्या बहिणींचा प्रश्न आहे की सर आमची ई के वाय सी झाली नाही आहे, कारण त्यांना वडील नाही आहे आणि पती सुद्धा नाही आहे. तर त्या सर्व लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. काळजी करू नका. ज्या लाडक्या बहिणींचे वडील वारले आहे म्हणजे त्यांची मयत झाली आहे, त्यांचं मृत्यूचं प्रमाणपत्र जे आहे तुम्ही अपलोड करा, म्हणजे लगेच तुमची ई के वाय सी पूर्ण होणार. आणि ज्या लाडक्या बहिणी विधवा आहे किंवा ज्या लाडक्या बहिणींची सोडचिठ्ठी झालेली आहे त्या लाडक्या बहिणींनी कोर्टामध्ये दिलेलं प्रमाणपत्र अपलोड करावे, म्हणजे त्यांना सुद्धा लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळत राहतील, असं जे आहे जी आर मध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे. हा जी आर मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिंक देतो, तुम्हाला जी आर सुद्धा वाचता येणार. तर खूप महत्त्वाची आनंदाची बातमी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. आजचा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा आहे. जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर नेहमी लाडकी बहीण योजनेबद्दल अत्यंत सत्य आणि खरी माहिती मी नेहमीच देत असतो. तर त्याच्यापेक्षा महत्त्वाची आणि त्याच्यापेक्षा मोठी अपडेट म्हणजे बघा, ज्या लाडक्या बहिणींना आता पैसे हवे आहे, म्हणजे ज्या लाडक्या बहिणींची ई के वाय सी झाली, सर्व कागदपत्र योग्य आहे आणि जे लाडकी बहीण सतरावा अठरावा हप्त्याची वाट पाहत आहे त्यांच्यासाठी महत्त्वाचा व्हिडिओ आहे. कारण लाडक्या बहिणींना दोन हप्ते मंजूर झालेले आहे, जी आर आलेला आहे. स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी जे सांगितलेलं आहे बघा, बारा जिल्ह्यामध्ये, होय बारा जिल्ह्यामध्ये तीन हजार रुपये देऊ असं जे आहे स्पष्ट सांगितलेलं आहे. कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे येणार ते जिल्हे सुद्धा सांगतो, म्हणून व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला की तुम्हाला लगेच कळेल की कोणत्या बारा जिल्ह्यात पैसे येणार म्हणून. तर तुम्हाला बारा जिल्ह्याची यादी सुद्धा आलेली आहे, कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे टोटल छत्तीस जिल्हे, तर छत्तीस जिल्ह्यामध्ये एकाच वेळी एकाच दिवशी पैसे जात नाही. पैसे जाण्यासाठी जे आहे काही दिवसाचा कालावधी लागत असतो. ते कोणते बारा जिल्हे आहे, त्याच्यानंतर जे आहे कोणत्या जिल्ह्यात पैसे येणार त्याची सुद्धा यादी आलेली आहे, ती यादी सुद्धा दाखवतो. बघा, मुख्यमंत्री साहेबांनी जे आहे स्वतः सांगितलेलं आहे आणि लाडक्या बहिणींना जे आहे पैसे येणार सतरावा अठरावा एकोणीसवा हप्ता, कारण खूप साऱ्या लाडक्या बहिणींना पैसे अजून आले नाही आणि खूप साऱ्या लाडक्या बहिणींची केवायसी मुळे पैसे दिले नाही, त्या सर्व लाडक्या बहिणींना जे आहे सरसकट पैसे देऊ असं सुद्धा स्पष्ट झालेलं आहे. म्हणून व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर एकदा लाईक करा. चला, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे बघा. याच्यामध्ये जे आहे स्पष्ट सांगितलेलं आहे की लाडक्या बहिणींनी जे आहे ई के वाय सी करण्यासाठी काही तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही अंगणवाडी सेविकाकडे सुद्धा जाऊन जे आहे ई के वाय सी करू शकता. आणि लाडक्या बहिणींना जे आहे लगेच जे आहे ई के वाय सी जमा झाली की पैसे यायला सुरुवात होणार, अशी माहिती पत्रकारांना देताना स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं आहे. आज मोठी पत्रकार परिषद होती, त्या पत्रकार परिषदेमध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जे आहे सांगितलेलं आहे आणि सगळ्याच्या चेहऱ्यावर जे हसू आलेलं आहे, कारण फक्त नोव्हेंबर आणि डिसेंबरचे एकत्रितरित्या तीन हजार रुपये मिळणार आहे. असंच नाही, ज्या लाडक्या बहिणींना याच्या आधी पैसे मिळाले नाही, ज्यांचे पैसे थकले त्यांना सुद्धा सरसकट पैसे देऊ असं सुद्धा स्पष्ट झालेलं आहे. म्हणून आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. पहा, पूर्वी सरकारने सर्व महिलांना लाभ मिळाला होता. आधी जे आहे जसे सरसकट पैसे जे आहे महिलांना दिला तसा सरसकट लाभ जे आहे आता देऊ. कारण बघा, आता जे आहे निवडणुका आहे आणि लाडकी बहीण योजना बरोबर निवडणुकीच्याच आधी महाराष्ट्र शासनाने आणली होती आणि जास्तीत जास्त महिलांना ह्या योजनेचा कसा लाभ मिळेल, जे महिला पात्र आहे त्या महिलांना लाभ मिळायलाच हवा, कारण एक सुद्धा या योजनेपासून महिला दूर नाही ठेवू असं महाराष्ट्र शासनाने आजच्या पत्रकार परिषदेत स्पष्ट केलेलं आहे. म्हणून काळजी करू नका, तुम्हाला येत्या दोन तीन दिवसात सर्व जिल्ह्यात पैसे मिळणार आहे. ज्या बहिणींनी लवकरात लवकर के वाय सी करून घ्या. लाडकी बहीण योजना e K Y C website जी आहे सध्या चालू झालेली आहे, सुरू झालेली आहे आणि वेबसाईट जी आहे योग्यरित्या सुरू आहे, म्हणून पटकन के वाय सी करा जी आरनुसार.
तुम्हाला पैसे मिळतील. तर आता बघा, सगळ्यात आधी जे आहे नागपूर जिल्हा, त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर, त्याच्यानंतर उस्मानाबाद जे आता धाराशिव झालेला आहे तो जिल्हा, असे जे आहे पश्चिम महाराष्ट्राकडून पैसे वाटप सुरू होत होत जे आहे विदर्भामधले जे जिल्हे आहे, त्याच्यानंतर आपल्या प्रशासकीय विभागामध्ये टोटल सहा प्रशासकीय विभाग आहेत. तर आधी जे आहे दोन प्रशासकीय विभागात पटकन पैसे येणार आहे. त्याच्यानंतर जे आहे उरलेले जे आहे जी आरनुसार पैसे मिळणार आहे. तर आजची एकोणीस तारीख आहे, उद्यापासून सर्व जिल्ह्यात पैसे जमा होतील, ई के वाय सी योग्य असेल तर, असं जे आहे सांगितलेलं आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला, हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांना शेअर करा, कारण त्यांना पण समजू द्या की पैसे मिळणार म्हणजे मिळणार. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, आपण भेटूया उद्या. धन्यवाद.